राजमाता, राष्ट्रमाता, लोकमाता अहिल्यामाई होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्ताने मौर्य क्रांती महासंघ, महाराष्ट्र राज्य. बंधूंनो, आज आपण या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या पूर्वजांच्या बदनामीचं ब्राह्मणी षडयंत्र समजून घेणार आहोत. बंधूंनो, इंदोर संस्थानचे एकमेव वारसदार अर्थात मातोश्री अहिल्यामाई होळकर यांचे सुपुत्र मालेराव होळकर. मालेराव होळकरांचा मृत्यू सत्तावीस मार्च सतराशे सदुसष्ट रोजी वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी झाला. खरं म्हणजे मालेराव होळकरांचा मृत्यू हा नैसर्गिक मृत्यू नव्हता, तर पेशव्यांनी कट रचून केलेला तो एक खून होता. तत्कालीन इतिहासकार मालेराव होळकरांबद्दल काय लिहितात हे आम्ही थोडक्यात समजून घेतलं पाहिजे. तत्कालीन इतिहासकार मालेराव होळकरांबद्दल असं लिहितात की मालेराव होळकर व्यसनी होते, मालेराव होळकर चरित्रहीन होते, मालेराव होळकर वेडे होते, मालेराव होळकर रंगेल होते, मालेराव होळकर पैशांची अफरातफर करणारे होते आणि म्हणून खुद्द अहिल्यामाई होळकरांनीच हत्तीच्या पायी देऊन मालेराव होळकरांना ठार केलं. एकूणच काय तर इतक्या खालच्या पातळीवर जाऊन तत्कालीन इतिहासकारांनी म्हणजे पेशव्यांच्या हुजऱ्यांनी मालेराव होळकरांना आणि मातोश्री अहिल्यामाई होळकरांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. मालेराव होळकरांच्या मृत्यूनंतर पेशव्यांनी अहिल्यामाई होळकरांसमोर जो प्रस्ताव ठेवला त्यातून सिद्ध होतं की मालेराव होळकरांचा खून केवळ आणि केवळ होळकरांचं राज्य गिळंकृत करण्याचा पेशव्यांचा कुटील डाव होता.
तर मालेराव होळकरांच्या मृत्यूनंतर पेशव्यांनी अहिल्यामाई होळकरांसमोर जो प्रस्ताव ठेवला तो प्रस्ताव नेमका काय होता? त्या प्रस्तावातून पेशव्यांनी अहिल्यामाई होळकरांना सल्ला दिला की मातोश्री, तुम्ही स्त्री आहात, स्त्री आहात म्हणजे शूद्र आहात आणि त्यातल्या त्यात तुम्ही विधवा देखील आहात आणि त्यामुळे तुम्हाला राज्यकारभार करण्याची धर्मशास्त्र परवानगी देत नाही, म्हणून आता तुम्ही होळकरांचे दिवाण गंगोबा तात्या यांच्या मुलास दत्तक घेतलं पाहिजे, म्हणजे ब्राह्मणाच्या मुलास दत्तक घेतलं पाहिजे, म्हणजेच ब्राह्मणाच्या मुलास राजा बनवून आता तुम्ही पुण्यकर्म मिळवण्यासाठी काशी यात्रेला निघून गेलं पाहिजे आणि पुढचं सगळं आयुष्य तुम्ही तीर्थयात्रांमध्ये म्हणजेच धार्मिक कार्यात खर्ची घातलं पाहिजे. पण अहिल्यामाई होळकरांनी पेशव्यांचा हा कुटील डाव उधळून लावला आणि पेशव्यांच्या नाकावर टिचून तुकोजीराव होळकरांना दत्तक घेतलं आणि संस्थानाचा कारभार सुरू केला. तुकोजीराव होळकरांनी युद्ध मोहिमांची आणि फौजेची जबाबदारी स्वीकारली आणि खुद्द अहिल्यामाई होळकरांनी दौलतीचा कारभार स्वतःच्या हातात घेतला. एवढंच नाही तर इंदोरची राजधानी महेश्वरला हलवून अहिल्यामाई होळकरांनी पेशव्यांना सनसनीत चपराक दिली. जशी मालेराव होळकरांची तत्कालीन इतिहासकारांनी बदनामी केली, अगदी तशाच प्रकारची बदनामी तत्कालीन इतिहासकारांनी खंडेराव होळकरांची देखील केली. तत्कालीन इतिहासकार खंडेराव होळकरांबद्दल काय लिहितात ते पण आपण समजून घेतलं पाहिजे. खंडेराव होळकर म्हणजे आमचे राजे. आमच्या राजांबद्दल इतिहासकार काय लिहितात? इतिहासकार लिहितात की खंडेराव होळकर व्यसनी होते, खंडेराव होळकरांना शिकारीचा नाद होता. हे तर काहीच नाही, त्याच्या पुढे जाऊन इतिहासकारांनी अक्षरशः लाज सोडली. ते असं लिहितात की खंडेराव होळकरांपासून अहिल्यामाई होळकरांना फारसं संसार सुख मिळत नव्हतं. बंधूंनो, या वाक्याचा अर्थ काय होतो? अरे तुम्ही आमच्या राजाची, तुम्ही आमच्या राजमातेची इतकी खालच्या पातळीवर जाऊन बदनामी करता. बंधूंनो, यापेक्षा ह्या गोष्टीचं वाईट वाटतं की ज्या लोकांनी, ज्या व्यवस्थेनं आमच्या राजाची, आमच्या राजमातेची अशा पद्धतीने बदनामी केली, आज आम्ही लोक, आमचे लोक त्याच व्यवस्थेच्या ओंजळीने पाणी पित आहोत. बंधूंनो, आम्ही आमच्या पूर्वजांच्या बदनामीचं हे ब्राह्मणी षडयंत्र कधीतरी समजून घेतलं पाहिजे आणि ते हाणून देखील पाडलं पाहिजे.